हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, शिवाजी महाराज की जय, भवानी हर हर.
नामदार भरतशेठ गोगावले यांनी केलं महाडमध्ये बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन. नव्याण्णव्या बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त महाडमध्ये शिवसैनिकांनी केले हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन. आमच्या आराध्य दैवताचा आज जन्मदिवस आहे आणि तो आम्ही साजरा करतोय, नामदार भरतशेठ गोगावले यांचं वक्तव्य. हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नव्याण्णव्या जयंतीनिमित्त आज महाडमध्ये राज्याचे रोजगार हमी योजना, फलोत्पादन आणि खार जमीन विकास मंत्री माननीय श्री नामदार भरतशेठ गोगावले यांनी आपल्या महाड मतदारसंघात महाड शहरातील नूतन मित्रमंडळ सार्वजनिक उत्सव ठिकाणी आयोजित बाळासाहेब ठाकरे जयंती उत्सवात सहभागी होत हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस अभिवादन केलं. त्यांच्यासोबत शिवसेना उपजिल्हा प्रमुख सुरेश महाडिक, शिवसेना जिल्हा प्रवक्ता नितीन पावले, तालुका प्रमुख बंधू तरडे, शिवसेना युवासेना महाड तालुका प्रमुख रोहिदास आंबवळे, शहर प्रमुख डॉक्टर चेतन सुर्वे, महाड शहर संघटक सिद्धेश पाटेकर, महिला शहर प्रमुख विद्या देसाई, महाड युवा सेना शहर प्रमुख सिद्धेश मोरे, सुनील कविस्कर, ॲडव्होकेट सनी जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र सावंत, नितीन आरते, सुनील अग्रवाल, युवा सेना उपशहर प्रमुख निखिल शिंदे, रोहन धेंडवाल, रोहन पवार, उद्योजक गोपाल मोरे, उद्योजक संजय मोरे इत्यादी ज्येष्ठ श्रेष्ठ शिवसैनिक, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नामदार भरतशेठ गोगावले यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस अभिवादन करत शिवसैनिकांना मार्गदर्शन करून मुंबई बीकेसीतील बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या मेळाव्याला ग्रामस्थ मार्गस्थ झाले. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
त्यांचा आराध्य दैवत बाळासाहेब ठाकरे यांचा आजचा जन्मदिवस आणि तो आम्ही प्रत्येकाने आपापल्या मतदारसंघात, आपल्या तालुक्यात प्रत्येक शिवसैनिकाने बाळासाहेबांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून, फुलं वाहून हा कार्यक्रम संपन्न करावा. तो आज आम्ही इथे सुरू केलेला आहे. आता संध्याकाळी आमची बीकेसीला जाहीर सभा मेळावा आहे. अ, नवीन निवडून आलेले आमदार, मंत्री या सगळ्यांचा सत्कार समारंभ आणि शिवसैनिकांना संबोधन.